Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री sambhajimaharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. shivpratishthan हिंदुस्थान purandar आयोजित रक्तदान शिबिरास उदंड प्रतिसाद. तब्बल 178 रक्तदात्यांनी केले रक्तदान. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर तर्फे सासवड येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास पुरंदर तालुक्यातील नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये युवक व युवतींचा प्रतिसाद हा मोठा होता. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री sambhajimaharaj यांचा बलिदान मास हा दरवर्षी फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या कालावधीमध्ये पाळला जातो. यावर्षी 28 फेब्रुवारी ते 29 मार्च 2025 असा हा बलिदान मास पाळला जात असून हा धर्मवीर बलिदान मास सासवड शहरातील प्रत्येक चौकात तसेच संपूर्ण पुरंदर तालुका स्तरीय पाळण्यात येत आहे. आज दिनांक 23 मार्च 2025 रोजी या धर्मवीर बलिदान मासचे औचित्य साधत याच दिवशी देशासाठी हुतात्मा पत्करलेले शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा बलिदान दिन देखील आज आहे. म्हणूनच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर विभाग आयोजित रक्तदान शिबिराचं आयोजन आज सासवड येथील कराबाई मंदिर सासवड या ठिकाणी करण्यात आलं होतं. सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 178 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान श्रेष्ठदान या नियमाचा पालन करत तब्बल 178 रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होत रक्तदान केले. त्याचबरोबर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर विभागाच्या वतीने प्रत्येक रक्तदात्यास एक सर्टिफिकेट आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. त्याचबरोबर सर्वांना 29 मार्च 2025 या तारखेला सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी सासवड शहरातील शिवतीर्थावरून सुरू होणाऱ्या मूकपद यात्रेचे आवाहन देखील करण्यात आले. संपूर्ण पुरंदर तालुका एकत्र येत सामूहिक आदरांजली धर्मवीर संभाजी महाराजांना वाहण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर विभागाच्या धारकऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित या रक्तदान शिबिरास पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांनी भेट देऊन रक्तदात्यांना व आयोजकांना या रक्तदान शिबिराबद्दल शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. त्यांनी कौतुकाची थाप या धारकऱ्यांच्या पाठीवरती दिली. एकंदरीतच जे रक्तदानासारखं पुण्य काम या बलिदान मासाच्या औचित्य साधून करण्यात आलं, याचं कौतुक देखील पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांनी केलं आहे. नेमकं ह्या बलिदान मासाचं महत्त्व काय आहे, रक्तदान शिबिर का आयोजित करण्यात आलं होतं, या बाबतीत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर विभागाच्या धारकऱ्यांनी व्यक्त केलेलं मनोगत आता आपण ऐकणार आहोत.
नमस्कार, जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास हा फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा चालू आहे. या दरम्यानच्या काळामध्ये एक चांगला स्तुत्य उपक्रम आपला असावा म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर विभाग आयोजित आपण रक्तदान शिबिराचा महायज्ञ या ठिकाणी आयोजित केला आहे, कराबाई मंदिर सासवड या ठिकाणी. आज तारीख आहे 23 मार्च 2025 रविवार. हा दिवस आपण खास म्हणून निवडला कारण धर्मवीर बलिदान मास हा कालखंडात चालूच आहे महिनाभर, पण त्याचबरोबर भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा बलिदान दिन देखील आजचा आहे. या सर्व गोष्टींचा औचित्य साधत आपण संपूर्ण पुरंदर तालुक्यातील बंधू भगिनी माता या सर्वांना आवाहन केलं की आपण सर्वांनी एकत्र येऊन या रक्तदान महायज्ञामध्ये आपलं योगदान द्यावं. आत्ता सकाळी 9 पासून जे हा महायज्ञ चालू आहे त्या आत्तापर्यंतचा आकडा हा जवळपास
150 प्लस.
150च्या आसपास गेलेला आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की अजून पुढच्या 2 ते 3 तासामध्ये हा आकडा 200 ते 220च्या आसपास जाऊ शकतो. आणि प्रत्येक रक्तदात्यास आम्ही अशी एक शंभूराजांची एक प्रतिमा भेट म्हणून आम्ही देत आहोत आणि एक सर्टिफिकेट देत आहोत, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये जर आवश्यकता पडली तर त्याचा त्यांना लाभ घेता येईल म्हणून. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम. जय श्रीराम. येत्या 29 मार्चला शेवटची जे अमावस्येचा दिवस आहे, म्हणजे मृत्युंजय अमावस्या, त्या दिवशी आपण मुखपद यात्रेचं आवाहन करत असतो. मुखपद यात्रा म्हणजे संभाजी महाराजांना मृत्यूपश्चात जी शेवटची अंत्ययात्रा भेटलेली नाही, ती कुठेतरी आपण प्रतिकात्मक पद्धतीने देण्याचा प्रयत्न आपण या काळात करत असतो. त्यामुळे 29 तारखेला फाल्गुन अमावस्या जी आहे त्या दिवशी आपल्याला शिवतीर्थावर सासवडमध्ये आवर्जून सगळ्यांनी 5 वाजता जमायचं आहे आणि त्यावेळेस आपण मुखपद यात्रेसाठी आपण श्री काळ भैरवनाथ मंदिर सासवडचं जे आहे त्या ठिकाणी आपण याचा समारोप करणार आहोत. तर यावेळेस स्वरूप असं असेल की मुखपद यात्रेमध्ये आपण कुठलीही घोषणाबाजी न करता महाराजांची प्रतिमा असते संभाजी महाराजांची, एक चिता स्वरूप एक धर्मवीर ज्वाला असेल की जी आपण चिता स्वरूप एक प्रतिकात्मक पद्धतीने आपण एक चिता स्वरूप समजतो की तिथे जाऊन आपण ज्यावेळेस काळभैरवनाथ मंदिरापाशी जाऊ तर तिथे एक आपण होम ठेवलेला असेल, तर होमाला ती आपण त्या मशालीने ती चिता प्रज्वलित करू आणि कुठेतरी आपण त्यांना एक प्रतिकात्मक पद्धतीने जी त्यांना न भेटलेली अंत्ययात्रा आहे ती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी याचा प्रयत्न करावा. संपूर्ण पुरंदर तालुक्यांना आपण हे आवाहन करत असतो. हे जे काय बलिदान मासाचं कार्य आहे ते या प्रत्येक वाडी वस्तींवर, प्रत्येक गावांमध्ये पुरंदर तालुक्यात चालू आहे. आपण संपूर्ण पुरंदर तालुकास्तरीय मुकपद यात्रा काढत असतो. त्यामुळे सर्वांना आवाहन आहे की आवर्जून 29 तारखेला म्हणजेच मृत्युंजय अमावस्येला प्रत्येकाने मुकपद यात्रेसाठी आवर्जून जमावे. धन्यवाद. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.